नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक एक जून दोन हजार पंचवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, तूर बाजारभाव जर लक्षात घेतला तर दिवसेंदिवस तुरीचे बाजारभावात दबाव वाढत जाताना दिसत आहे. मित्रांनो, कालही बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये दबाव बघायला मिळालेला आहे. तूर बाजारभाव सरासरी सहा हजार ते सात हजार रुपये, जास्तीत जास्त मित्रांनो सात हजार रुपयांचा उच्चांकी दर राज्यातील काही बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये आपल्याला जाताना दिसत आहे. त्याचबरोबर मागच्या सहा महिन्याचा जर विचार केला तर जवळपास तीन ते साडेतीन हजार रुपयाचा फटका क्विंटल मागे तुरीच्या बाजारभावात बसताना दिसत आहे मित्रांनो. त्याचबरोबर तूर बाजारभाव असेच जर चालू राहिले तर पुढच्या वर्षी पाच ते साडेपाच हजारापर्यंत तूर बाजारभाव येणार का, अशी भीती सर्व शेतकऱ्यांच्या मनात आहे. तूर पीक लावावं की नाही लावावं हा सर्व शेतकऱ्यांच्या पुढं प्रश्न उभा ठाकलेला आहे. त्याचबरोबर एकीकडे मित्रांनो हमी भावाची सरकार घोषणा करतं, पण शेतकऱ्यांच्या मालाला योग्य ती बाजारभाव मिळत नाही, हे शोकांतिका आहे. तर मित्रांनो, काल उशिरापर्यंत राज्यातील काय बाजारभाव होते सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे मित्रांनो पैठण छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी तूर बाजारभाव होते कालचे कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर होते सहा हजार पाचशे एकतीस रुपये. सर्वसाधारण दर त्या ठिकाणी सहा हजार पाचशे एकतीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे हिंगोली तूर गज्जर सहाशे क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार पाच रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे दोन. त्यानंतर बाजार समिती आहे भोकर सात क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार सत्तर रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार एकशे एकतीस, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव सहा हजार शंभर रुपये. त्यानंतर बाजार समिती मुरुम तूर गज्जर आवक आलेली होती दोनशे पंचावन्न क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार पाचशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे ऐंशी. त्यानंतर लातूर आवक आलेली होती लाल तुरीची दोन हजार आठशे अडतीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार सातशे पासष्ट रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये. त्यानंतर बाजार समिती अकोला अकराशे पासष्ट क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर मित्रांनो सात हजार रुपये. या ठिकाणी देखील जवळपास चारशे रुपयांचा फटका मागच्या आठवड्याभरात या ठिकाणी मित्रांनो तूर बाजार भावात बघायला मिळालेला आहे. मागच्या आठवड्यात जर विचार केला तर सात हजार चारशे सात हजार पाचशे रुपयापर्यंत अकोला कृषी उत्पन्नामध्ये बाजारभाव मिळालेले होते. तेच बाजारभाव मित्रांनो आज सात हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत आलेले आहेत, तर सर्वसाधारण दर होते सहा हजार सहाशे रुपये. त्यानंतर बाजार समिती अमरावती तीन हजार सहासष्ट क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव सहा हजार सातशे पन्नास. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे उत्तर महाराष्ट्रामधून धुळे, आवक आलेली होती लाल तुरीची छत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाच रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे पासष्ट रुपये, तर सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मालेगाव तूर लाल. आवक आलेली होती पासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे पंचवीस, तर सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चिखली. आवक आलेली होती एकशे सात क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो नांदुरा. आवक होती या ठिकाणी जवळपास तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे वीस रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे नागपूर. आवक आलेली होती लाल तुरीची एक हजार सव्वीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पंचवीस. त्यानंतर अमळनेर तूर लाल तीस क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर पाच हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार रुपये. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो मूर्तिजापूर, जिल्हा आहे अकोला. आवक आलेली होती तीनशे क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे नव्वद रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार सहाशे साठ, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पंचवीस. त्यानंतर बाजार समिती आहे सावनेर, जिल्हा नागपूर. आवक आलेली होती सहाशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे पंचेचाळीस रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पंचवीस. त्यानंतर जामखेड तूर लाल. आवक आलेली होती चार क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर चार हजार नऊशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अंबड वडीगोद्री तूर लाल. चौदा क्विंटलची तूर आवक, कमीत कमी दर पाच हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार तीनशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे परतूर तूर लाल. सहा क्विंटलची तूर आवक, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे साठ, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे साठ. त्यानंतर गंगाखेड तूर लाल, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो मेहकर. आवक आलेली होती लाल तुरीची तीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पन्नास, तर सर्व जास्तीत जास्त दर या ठिकाणचे सहा हजार सहाशे रुपये. त्यानंतर औराद शहाजानी शंभर क्विंटल लाल तुरीची आवक होती मित्रांनो आज संध्याकाळपर्यंत, कमीत कमी दर सहा हजार दोनशे एक रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे शहात्तर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे एकावन्न रुपये. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो चांदूर रेल्वे, जिल्हा आहे अमरावती. आवक आलेली होती लाल तुरीची चौऱ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे पन्नास, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे. त्यानंतर नांदुरा या ठिकाणी तूर लाल मित्रांनो जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार नऊशे रुपये, कमीत कमी दर सहा हजार रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये. त्यानंतर बाजार समिती सिंधी बावन्न क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार पाचशे पन्नास, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे दुधनी.
या ठिकाणी आवक आलेली होती एक हजार सहाशे पंधरा क्विंटल. कमीत कमी दर पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे तीस, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे चाळीस. त्यानंतर उमरेड जिल्हा नागपूर तूर लोकल सत्त्याण्णव क्विंटल तुरीची आवक होती. कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे दहा, तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे. त्यानंतर वैजापूर शिऊर पांढरी तुरीची दहा क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर चार हजार पाचशे, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे साठ. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जालना तूर पांढरी आठशे साठ क्विंटल पांढरी तुरीची आवक होती. कमीत कमी दर पाच हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार आठशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे. त्यानंतर माजलगाव पांढरी तूर शहात्तर क्विंटलची आवक, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे पन्नास, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पन्नास. त्यानंतर जामखेड तूर पांढरी चार क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पन्नास. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे शेवगाव पांढरी तूर, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे आणि सर्वसाधारण दरसुद्धा सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो देऊळगाव राजा तूर पांढरी आठ क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार रुपये. त्यानंतर औराद शहाजानी पांढरी तूर एकशे त्रेपन्न क्विंटलची आवक होती काल संध्याकाळपर्यंत. कमीत कमी दर सहा हजार दोनशे एकावन्न रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे चाळीस, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे चौऱ्याण्णव रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे परांडा तूर पांढरी चार क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे पन्नास आणि सर्वसाधारण दरसुद्धा सहा हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण राज्यभरातले तूर बाजारभावाचे अपडेट. बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये दबाव, तर काही ठिकाणचे तूर बाजारभाव काल स्थिर होते. मित्रांनो, आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यातला तूर बाजारभाव काय आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.